नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे अर्चना. अर्चनाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार स्पेशल पदार्थ बनवणार आहोत रक्षाबंधनचा, नारळाची बर्फी. मी नारळ खवून घेतलेला आहे, वाटीच्या प्रमाणाने घेतलंय मी, ह्याच वाटीने घेतलेलं आहे. 1.5 वाटी नारळ खवलेलं आहे नारळ आणि 1 वाटी साखर घेतलेली. तुम्हाला गोड खावा असेल तर थोडीशी साखर वाढवू शकता अजून. आणि थोडंसं साजूक तूप घेतलंय. साजूक तुपावर आपल्याला छान असं परतून घ्यायचंय ती. एक 2-3 चमचे साजूक तूप घातले. अगदी साध्या पद्धतीने बनवणार वडी आहे आणि मस्त होती. छान असं परतून घ्यायचं, एक जास्त लालसर होऊ द्यायचं नाही, असं पांढरं शुभ्र राहू द्यायचं, पण एक 5 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचंय. छान एक 5 मिनिटं परतून घेतलेलं आहे. आता आपण साखर घालणार आहे. साखर घातल्यावर आपल्याला सतत परतत राहायचंय, मीडियम आचेवर ठेवायचंय. आता जास्त जर हाय फ्लेमवर ठेवलं तर खाली नारळ लागू शकता. सतत ढवळत राहायचंय ह्याला, खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. बघा मस्त कसं झालेलं आहे आपलं. छान अशी साखर पण विरघळली, छान पाणी सुटलेलं आहे ह्याला, साखरेचं पाकसारखं झालेलं आहे. पण जास्त पण हे होऊ द्यायचं नाही, असं कोरडं कोरडं होऊ द्यायचं नाही. बर्फी करणार आहोत आपण नारळाची, ओडी करणार आहेत. ओडीला कसं थोडंसं घट्टसर झालं तरी चालतं. सतत ढवळावं लागते, खाली लागण्याची भीती वाटते याची. बघा आपलं बॅटर एकदम तयार झालं आहे याचं. काही जणांना काय होतं की हे झालेलं कसं कळणार आहे असं प्रश्न पडतात ते, पण असं काही प्रश्न पडू द्यायची गरज नाही आहे, कारण की ह्याचा गोळा तयार झाला की समजायचं की आपलं हे झालंय. असं गोळा तयार झालेला आहे ही, त्याच्यामुळे ही ओडी ह्याच्यासारखं झालंय तयार, बर्फीसारखं. आपण काढून घेणार आहे.
तुमच्याकडं बटर पेपर असेल तर बटर पेपर टाकू शकता, पण बटर पेपर आज मला मिळाला नाही आहे, त्यामुळे मी पूर्ण ट्रेला साजूक तूप लावून घेते. त्याच्यावर थोडेसे असे मस्त काजूचे काप, पिस्त्याचे काप आणि थोडेसे गुलाब पाकळ्या टाकणार आहे. मस्त वाटते असं. काढून घेऊया आता आपण. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला पसरून घ्यायचे, म्हणजे छान सेट होऊन जाते. थंड झाल्यावर पसरणार नाहीये. छान आपली सेट झालेली आहे बर्फी. आता आपल्याला एक 10-15 मिनटं अशीच सोडून द्यायची, म्हणजे थंड होईल तेव्हा आपण कट करूया ह्याला. हे थोडंसं कोमट असतानाच कडा सोडून घ्यायच्यात ह्याच्या. कडा सुटल्या ना म्हणजे मग जास्त त्रास होणार नाही आपल्याला काढताना. कशानेही सोडवून घ्या, सुरीनं सोडवा किंवा असं हे चम्मच असेल त्यानं सोडवा. तर मी चॉपिंग बोर्डवर हे करून घेणार आहे. आहा हा हा हा, बघा कशी दिसते मस्त आपली बर्फी तयार झालेली आहे. कसली भारी दिसायली आहे ना. कट करून घेऊया आपण. मधनच कट करणार आहे मी, म्हणजे छान अशा ओड्या पडतात आपल्या. एक 8 दिवस तरी सरळ टिकते ही बर्फी. बघू शकता कशी मस्त झाली आपली बर्फी. अगदी पूर्ण अशा वड्या हे झालेल्या आता.
बघू शकता कशा मस्त झाल्यात आपल्या वड्या तयार. तुम्ही बनवा आणि मला नक्की सांगा कशा झाल्यात ती.